ऑनलाईन फ्रॉड आणि फसवणुकीचे गुन्हे दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळतात आणि अशाच प्रकारची एक घटना पुण्यातील टिंगरेनगर परिसरात घडलेली आहे. वरिष्ठ अधिकारी बोलतोय असं सांगून एका 82 वर्षीय व्यक्तीची तब्बल 1 कोटी 19 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही विमान कंपनीसोबत आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे तुमच्या खात्यातून, अशी माहिती, अशी खोटी माहिती या वृद्ध व्यक्तीला दिली, या ज्येष्ठ व्यक्तीला दिली आणि त्यामुळेच आता तुमची चौकशी करायची आहे, त्यामुळे तुम्हाला डिजिटली अरेस्ट व्हावं लागेल अशा प्रकारची खोटी माहिती देत या व्यक्तीला त्यांनी डिजिटली अरेस्ट केलं. 3 दिवस अरेस्ट केलेला आहे. ही संपूर्ण घटना जी आहे ती 16 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान घडलेली आहे आणि दुर्दैवाची बाब म्हणजे या व्यक्तीचा 23 ऑक्टोबरला मृत्यू झालेला आहे. जेव्हा ही संपूर्ण घटना घडली त्यावेळी त्यांनी त्याच्या पत्नीने, त्याच्या 80 वर्षीय पत्नीने सायबर पोलिसांमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल केला आणि जेव्हा त्यांना कळालं की आपल्यासोबत ही संपूर्ण फसवणूक झालेली आहे तेव्हा मात्र हे जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत तर ते नैराश्यात गेले आणि या नैराश्यातूनच त्यांचा 23 ऑक्टोबरला म्हणजेच भाऊबीजेच्या दिवशी मृत्यू झालेला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आता त्यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. हे जे व्यक्ती आहेत ते आपल्या पत्नीसोबत पुण्यातील टिंगरेनगर परिसरामध्ये राहतात. त्यांच्या तीनही मुली ज्या आहेत त्या परदेशात राहत असल्याची सुद्धा माहिती मिळते.